नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्यापुढे एक विषय घेऊन आलेली आहे की SML म्हणजे काय आणि SMLनुसार आपल्या MBBSचा Cutoff किती राहू शकतो, त्याच्याबद्दल पण अगदी ऑल इंडिया रँक आणि त्या रँकवरती SML किती आलेला होता अगदी लास्ट इयरचा, त्याच्याबद्दल पण डिटेल्स सांगणार आहे. ते व्हिडिओ शा हा शेवटपर्यंत पहा. तर प्रथम मी इथे तुम्हाला SML म्हणजे काय त्याच्याविषयी सांगणार आहे की SML म्हणजे स्टेट मेरिट लिस्ट आपण असं त्याला म्हणतो. ते सी ई टी सेलवर रजिस्ट्रेशन केल्यानंतर आपल्या हे सर्वांचे जे कॉमन लिस्ट लागते त्यालाच आपण आधी प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट असं म्हणतो आणि त्यानंतर दोन तासांनी लगेच आपल्याला फायनल मेरिट लिस्ट येत असते. तर त्याच फायनल मेरिट लिस्टलाच आपण SML असं म्हणतो, म्हणजे स्टेट मेरिट लिस्ट असं म्हणतो. तर लास्ट इयरचा आपल्याला ओपन कॅटेगरीचा SML government कॉलेजसाठी किती राहिलेला होता, तर अगदी लास्ट इयर ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी तीन हजार सहाशे साठवरती गव्हर्मेंट कॉलेज त्या SMLवरती मिळालेलं होतं आणि सेमी गव्हर्मेंट कॉलेज ओपन कॅटेगरीसाठी सात हजार एकशे दोन एवढा हा राहिलेला होता. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी सर्व कॉलेजचे आपले SMLनुसार Cutoff किंवा ऑल इंडिया रँकनुसारचे जे Cutoff आहेत किंवा कॅटेगरीनुसारचे जे Cutoff आहेत, तर ते अगदी तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही नक्कीच मला कॉल मेसेज करू शकता आणि याच्याविषयी अधिक माहिती विचारू शकता. तर लास्ट इयरला गव्हर्मेंट प्रायव्हेट कॉलेज जे आपले आहे total sixty four colleges total आहे, तर त्याच्यामध्ये SMLनुसार MBBSला किती वरती आपल्याला क्लोजिंग रँक राहिली होती, अगदी हे पूर्णपणे अगदी डाटा आमच्याकडे आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना हवा आहे त्यांनी नक्कीच मला कॉल मेसेज करून विचारू शकता आणि तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही अगदी हा डाटा घेऊ शकता. तर आता मी तुम्हाला एका कॉलेजविषयी सांगणार आहे की त्याच्या वे त्या जे कॉलेज आहे ग्रँड मेडिकल कॉलेज, तर त्या कॉलेजचा कोड नंबर आहे वन वन झिरो वन असा आहे. आणि ग्रँड मेडिकल कॉलेजमध्ये लास्ट इयरला अगदी प्रत्येक कॅटेगरीनुसार किती ऑल इंडिया रँक राहिलेला होता आणि त्या विद्यार्थ्यांचं त्या ऑल इंडिया रँकला SML किती आला होता, त्याच्यावरून एक तुम्हाला एक अंदाज तुम्हाला येऊ शकतो की ह्या वर्षी अगदी ऑल इंडिया रँकवरती SML किती राहू शकतो. तर जवळपास जास्त चेंजेस होणार नाहीत विद्यार्थी मित्रांनो, जवळपास तोच अगदी जस्ट थोड्या ह्याच्यानेच फरक तुम्हाला इथं पाहायला मिळेल. तर अगदी जेव्हा आपल्याला होईल, आपलं रजिस्ट्रेशन कंप्लीट होतील, SML येईल आपल्याकडे, तेव्हा तुम्हाला लक्षात येईल की हा रेंज जवळपास सारखीच असल्यासारखं आहे. तर त्याच अनुषंगाने एक विद्यार्थ्यांना अंदाज यावा त्या अनुषंगाने मी हा ग्रँड मेडिकल कॉलेज जे मुंबईचं आहे त्याच्यामधला जो फर्स्ट राऊंड क्लोजिंग रँक राहिलेला होता त्याच्याविषयी अगदी आपापल्या कॅटेगरीनुसार तुम्ही पहा, म्हणजे लक्षात येईल की अगदी मी तुम्हाला स्क्रीनवरती पूर्णपणे अगदी सांगणारच आहे की त्या कॉलेजचा ऑल इंडिया रँक आणि SML किती राहणार आहे. तर ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी गेल्या वर्षीचा जो रँक राहिला होता फर्स्ट रँकचा फर्स्ट राऊंडचा, तर सहा हजार दोनशे नव्वद एवढा हा ऑल इंडिया रँक होता. तर त्या विद्यार्थ्याला SML चारशे साठ आलेला होता. आणि ई डब्ल्यू एसच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा ऑल इंडिया रँक हा सोळा हजार आठशे सतरा आलेला होता आणि ई डब्ल्यू एसच्या विद्यार्थ्यांसाठी SML हा एक हजार तीनशे बारा एवढा राहिलेला होता. आणि ओ बी सीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा बारा हजार सव्वीस एवढा रँक ऑल इंडिया रँक राहिलेला होता. तर त्या विद्यार्थ्याला अगदी ओ बी सीच्या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा एस एम एल आठशे नव्याण्णव एवढा राहिलेला होता. आणि एस सी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा ऑल इंडिया रँक हा चोपन्न हजार सहाशे सत्याहत्तर एवढा हा राहिलेला होता. आणि त्यानंतर एस एम एल त्या विद्यार्थ्याचा चार हजार सहाशे त्रेसष्ट एवढा राहिला होता. आणि एस टी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा ऑल इंडिया रँक हा सतरा हजार सॉरी एक लाख बहात्तर हजार पाचशे ऐंशी एवढा राहिलेला होता. आणि एस एम एल त्या विद्यार्थ्याचा एक पंधरा हजार एक्क्याऐंशी एवढा राहिलेला होता. एस सी बी सीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा दहा हजार पाचशे सोळा एवढा राहिला होता ऑल इंडिया रँक आणि एस एम एल हा पाचशे सॉरी आठशे चार एवढा राहिलेला होता एस सी बी सीच्या विद्यार्थ्यांसाठी. आणि व्ही जे कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा एकवीस हजार सातशे साठ एवढा राहिलेला होता ऑल इंडिया रँक आणि व्ही जे कॅटेगरीचा एस एम एल हा एक हजार सातशे शेहेचाळीस एवढा राहिला होता. एन टी वनचा ऑल इंडिया रँक हा एक्क्याऐंशी एक्केचाळीस हजार आठशे पंचवीस एवढा राहिला होता आणि एस एम एल हा तीन हजार चारशे पंच्याऐंशी एवढा राहिला होता. एन टी टूसाठी सोळा हजार तीनशे पंच्याहत्तर एवढा राहिला होता आणि एस एम एल हा एक हजार दोनशे पंच्याहत्तर एवढा राहिला होता. आणि एन टी थ्रीच्या विद्यार्थ्यांसाठी तेरा हजार तीनशे पस्तीस एवढा राहिला होता आणि एस एम एल हा एन टी थ्रीच्या विद्यार्थ्यांसाठी एक हजार एवढा राहिलेला होता. तर विद्यार्थी मित्रांनो, ग्रँड मेडिकल कॉलेज जे मुंबईचं आहे त्याचा अगदी फर्स्ट राऊंडचा हा क्लोजिंग रँक ऑल इंडिया रँकवरतीच एस एम एल किती आला होता. अगदी हे असं प्रत्येक जे आपले गव्हर्मेंट कॉलेजेस आहेत एक्केचाळीस आणि त्यानंतर जे आपले प्रायव्हेट कॉलेजेस आहेत असं टोटल म्हणून जवळजवळ चौसष्ट सिक्स्टी फोर कॉलेजेस आहेत. तर त्याचा पूर्णपणे अगदी ऑल इंडिया रँक आणि एस एम एल अगदी जर सांगायला गेलं तर व्हिडिओ फार मोठा होईल, तर म्हणून मी आज तुम्हाला फक्त एक जे कॉलेज आहे ग्रँड मेडिकल कॉलेज मुंबईचं त्या ठिकाणचा प्रत्येक कॅटेगरीनुसार ऑल इंडिया रँक आणि एस एम एल वरती विद्यार्थ्याला सीट अलाउड झाली होती त्याच्याविषयी अगदी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. ते व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक सबस्क्राईब करा, गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा, त्यांना याची पूर्णपणे कल्पना येईल. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना सुद्धा काउन्सिलिंग आमच्यामार्फत घ्यायचं असेल तर त्यांनी सुद्धा अगदी मला कॉल मेसेज करून अगदी तुम्ही आमच्याशी कनेक्ट होऊ शकता. मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, त्याही लिंकला तुम्ही क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि वरची नवीन डेली अपडेट्स पाहू शकता. सध्या आमचे पेड काउन्सिलिंग चालू झालेले आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना अगदी काउन्सिलिंग घ्यायचं असेल आणि तुमचं भविष्यामध्ये एम बी बी एसचं सीट जर सिक्युअर करायचं असेल, अगदी गव्हर्नमेंट सेमी गव्हर्नमेंट असेल तरीसुद्धा, आणि ज्या विद्यार्थ्यांना अगदी बी एम एससुद्धा करायचं असेल, B D S, veterinary, B B M S, B H M S असे प्रत्येक मेडिकल फील्डमध्ये सुद्धा तुम्हाला जर ॲडमिशन हवं असेल तर तुम्ही नक्कीच मला एनी टाईम कॉल करू शकता. अगदी काउन्सिलिंग जॉईन करून तुमचं भविष्यामध्ये डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण करू शकता. तर okay future doctors, all the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.